मी डॉक्टर सौ आशा प्रभाकर कुलकर्णी, नाशिक. आज आपण माहिती नवरात्राची ही बघणार आहोत. अष्टमीला घागरी फुंकण्याची प्रथा आहे, परंपरा आहे. ज्यांच्याकडे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या ही देवी तांदळाच्या पिठापासून उकड घेऊन त्यापासून हा मुखवटा तयार केला जातो आणि ही जसं आपण महालक्ष्मी जशी सजवतो त्याप्रमाणे ही देवी सजवली जाते, ही दुर्गा सजवली जाते आणि तिच्या समोर घागर फुंकायची असते. तर नुसती घागर घेतली रिकामी आणि फुंकायची असं नाहीये, तर ती धुपवून घेतली जाते, धुपाचा धूर त्यामध्ये असतो आणि मग ती दोन्ही हातात घेऊन आणि आपल्या फुफ्फुसाची क्षमता वाढते यामध्ये, आपल्या घशाची त्यामध्ये क्षमता वाढते आणि मग ती घागर, त्याला एक लय आहे, त्याला नाद आहे आणि ह्या नादामध्ये ती घागर हातात घ्यायची आणि तोंडानं फुंकर घालायची, जेवढी तुम्हाला शक्य आहे तेवढी फुंकर घालून ती कळशी अशी घागर नाचवायची आहे आणि त्यातून संपूर्ण देवीचं जे स्वरूप आहे ते स्वरूप आपण डोळ्यांनी आपल्या मनात साठवायचं आहे आणि घागर जशी भरलेली आहे ना आई अंबे, तसं सगळ्यांचं जीवन आनंदाने प्रसन्नतेने भरू दे ही प्रार्थना केली जाते. रात्री 12 वाजता देवी शांत होते, म्हणजे हा कार्यक्रम तिथे थांबतो. सगळ्या महिला अतिशय मनापासून पण सुंदरपणे हा सगळा सोहळा साजरा करतात.